नमस्कार आपण पाहता जनी शेवा न्यूज मी मुख्य संपादक गणेश यमजर राहणार आज दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस रोजी किनवट येथे युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं पहिला वर्तपन दिन संपन्न झालेला आहे या कार्यक्रमाची या वर्धापन दिनाच्या निमित्ताने उपस्थित सर्व जिल्हा सर्व पत्रकार बंधू आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये अतिशय सुंदर अशा पद्धतीचं काम माहोरमध्ये मा ज्यांनी इंग्रजी माध्यमातून त्या ठिकाणी सुरू केलेलं आमचे सर त्यांच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी मला वाटते देशातून तिसऱ्या क्रमांकाचं त्यांनी गुणात्मक अशा पद्धतीचं प्रावीण्य त्या ठिकाणी मिळालेलं दे आहे त्यांचा आपण या ठिकाणी सत्कार केला आहे उत्कृष्ट पत्रकार म्हणून त्यांचा सत्कार आम्हाच्या कोल्हापूरच्या या ठिकाणी झालेला आहे दुसऱ्या सैनिक क्षेत्रामध्ये जे कार्यरत आमचे राठोडजी त्यांच्या पालकांचे या ठिकाणी सत्कार झाले खरं म्हणजे अर्धापन दिनाच्या निमित्ताने पूर्ण वेळ आपल्या सहभागामध्ये या ठिकाणी राहावा अशा पद्धतीची माझ्या मनापासून इच्छा होती परंतु आज आमच्या गणेशरावांच्या आग्रहाखात हे उद्घाटनासाठी मला पुढचा कार्यक्रम थांबून या ठिकाणी थांबावा था। लागतो था। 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 असं वाटायला नव्हतं या सिद्धांत लेखणीने ले, आम्ही केलेल्या ले एकूणच काम आणि कर्तृत्वाच्या आधारावर तुमची असणारी लोकमानसामध्ये जे काय प्रतिमा उभं करण्याची नैतिक जबाबदारी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे चांगल्या गोष्टीची प्रसिद्धी आणि आमच्या असून होत असणाऱ्या चुकाची सुद्धा आठवण करून देण्याची असणारी लेखणी तुमची त्या ठिकाणी पडत असते आणि मग देशभरामधल्या असणाऱ्या पत्रकारांमध्ये कधी काळामध्ये हे लौकिक खऱ्या अर्थाने गणेशरावांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झालेलं आहे हे मुळातच किनवट आणि माहूर भागाचं फार मोठं एक भूषण गणेशराव असं मी समजतो आणि म्हणून त्यांनाही मनापासून या ठिकाणी या भागाचा कार्यकर्ता म्हणून धन्यवाद द्या आता त्यांच्याशी बोलत असताना त्यांनी सांगितलं या दीड वर्षाच्या कालावधीमध्ये जवळपास जे युवा ग्रामीण पत्रकार संघ संबंध देशभरामध्ये पंच्याहत्तर ते शहात्तर हजार पत्रकारांची नोंदी ही साधी गोष्ट नाही मागच्या एक पंधरा वीस दिवसाखाली नांदेडच्या पाटील मध्ये पत्रकार संघटनेचं अधिवेशन त्या ठिकाणी झालंय त्या पत्रकार संघटनेच्या अधिवेशनाला सुद्धा मी त्या ठिकाणी गेलो पुरोगावी पत्रकार संघटना त्या ठिकाणी मी उद्घाटनाला गेलो विशेषतः सगळ्यात जुनी जे तुमची पत्रकार गणेशराव जी संघटना आहे राज्यामध्ये ज्यांचे आमचे देशमुख साहेब अध्यक्ष आहेत जुन्या काळामधले अगदी ते कमी वयामध्ये या भागाचं नेतृत्व करण्याची संधी मला ज्या कालावधीमध्ये मला मिळाली आहे त्र्याण्णव सालामध्ये त्यावेळेस ही घटना तुम्हाला मतदान पत्रकार म्हणून या ठिकाणी सांगितलं पाहिजे देशभरामध्ये कुपोषणाच्या संदर्भामधली जी काय वातावरण जी परिस्थिती आदिवासी भागामध्ये जी काय होत होती त्यावेळेस मी विरोधी पक्षाचा आमदार म्हणून पंधरा दिवस अमरावती जिल्ह्यातल्या बेळगाव भागामध्ये मी प्रवास केला आणि कुपोषण काय आणि कुपोषणाच्या माध्यमातून आमचे लहान लहान आदिवासी बालकं कशा पद्धतीने मृत्यूला समोर जातात अन्न आणि पोषक अशा पद्धतीचा आहार त्या लोकांना मिळत नसल्यामुळं आमच्या माता कशा उपस्थित त्या ठिकाणी होतात ही दैनीय अशा पद्धतीची परिस्थिती राज्याच्या स्तरावर राज्याच्या सर्वोच्च सभागृहात मांडण्याची भूमिका मी त्या काळामध्ये घेतली पंधरा दिवस त्या भागामध्ये प्रवास केला पहिल्यांदाच मला वाटते व्हिडिओ शूटिंग करण्याच्या संदर्भामध्ये कॅमेरा त्या ठिकाणी गणेशराव आलेली होती आमचे मित्र गणेश ठाकरे यांचं सुद्धा गणेशच नाव आहे आमचे किनवटचे फोटोग्राफर होते त्यांना माझ्या सोबत आम्ही ते चित्रफीप तयार केली आणि मुंबईमध्ये आमच्या विधिमंडळामध्ये जे पत्रकारांचा जे संघ आहे कक्षा आहे त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याच्या संदर्भामध्ये भूमिका मांड मी तरुण होतो नौका होतो आणि म्हणून आमच्या जे ज्येष्ठ भगिनी राणी विडे अगदी भावासारखं मुलासारखं ती माझ्यावर प्रेम करत होते सुरुवातीपासूनच आणि मी माझी भूमिका त्यांना सांगितली ते म्हणाले की बाबा पत्रकार आमचे लोक फार विचित्र असतात उलट सुलट प्रश्न विचारून तुला भावून सोडतील या पत्रकार पत्रकार परिषदेवर येण्याच्या भांगडे काय पडू नको जे काय तुझं म्हणणं असेल तर आयटीमध्ये दोन मुळेमध्ये लिहून दे, दे, दे। सगळ्या वर्तमानपत्रामध्ये आणण्याची जबाबदारी माझी आहे परंतु मी त्यांना मानलं नाही आणि म्हणून आपण टी व्ही टी व्ही समोर ठेवून आपल्या त्या कॅशेट लोकांच्या समोर मला प्रशिक्षित करणं आवश्यक होतं अशा पद्धतीचं शूटिंग आम्ही त्या ठिकाणी त्या मेळघाटच्या परिसरामध्ये केलेली होती जवळपास शंभर ते दीडशे मुंबई शहरामधले नामांकित अशी पत्रकार मंडळी त्या पत्रकार परिषदेला होती अनेकांनी अनेक प्रकारचे प्रश्न उपस्थित केले अनेकांनी अनेक प्रश्न विचारले कुपोषणाच्या संदर्भामध्ये राज्य सरकारच्या संदर्भामधले आणि आमच्या आमच्या अपेक्षा या बाबतीमधले त्यांनी अनेक प्रश्न विचारल्यानंतर माझ्या पद्धतीने मी त्यांना उत्तर देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि सगळ्या वर्तमानपत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं त्या मागणीला आपल्या लोकांनी त्या ठिकाणी लावून धरल्यामुळं सभागृहामध्ये करा चर्चा करावी लागली या पलीकडे तुम्हाला सांगेन पत्रकार म्हणून तुमची फार मोठी जबाबदारी आहे त्यावेळेचे आमचे आरोग्यमंत्री गिरी मॅडम तिथून मुंबई त्या त्या मेळघाटच्या भागामध्ये त्या तिथल्या तालुक्याच्या ठिकाणापासून दूरचे जे गाव आहे जवळपास पन्नास किलोमीटरचं गाव आहे एक फार मोठी नदी वाहते कुठला रस्ता त्या ठिकाणी नाही आपण पहिलं जाऊ शकत नाही अशी परिस्थिती मी पायी प्रवास केलो तिथे कोणी गेले नाही तर त्या ठिकाणी तिथली परिस्थिती त्या आरोग्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना सांगितल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री माननीय शरदचंद्री पवार साहेब जीपशी कारणं स्वतः ड्रायविंग करत त्या हिरा मुंबई नावाच्या गावाला त्या ठिकाणी जावं लागते आणि प्रत्यक्ष वस्तू त्या ठिकाणी बघितल्यानंतर जे काय आज कुपोषणाच्या संदर्भामध्ये जे काय आहे सुविधा आणि कुपोषणावर मात करण्यासाठी सरकार म्हणून त्या ठिकाणी काम करते ही खऱ्या अर्थानं पत्रकारांची असणारी त्यांनी दिलेली प्रसिद्धी आणि विषय लावून धरण्यासाठी केलेलं सहकार्य ही सगळ्यात मोठी उपलब्धी आहे आणि मग पत्रकार म्हणून तुमच्या सगळ्यांना फार मोठी दायित्व आहे इंग्रजीमध्ये शब्द आहे रिस्क रिस्क म्हणजे जबाबदारी कुठली जबाबदारी स्वीकारल्यानंतर त्या ठिकाणी काही करत असताना ती होणाऱ्या परिणामाची चिंता न करता पुढचा प्रवास आपल्याला त्या ठिकाणी करावा लागतो आणि त्या ठिकाणी मार्ग निघेल सजासजी कुठलंही काम करत असताना आपल्या यश पदरात मिळतो अशातला ना भाग नाही या चिलवड माहूर भागामधल्या माझ्यावर प्रेम करणाऱ्या अनेक पत्रकार आणि ज्या भागामधले काम करणाऱ्या वेगवेगळ्या पक्षातले कार्यकर्ते असेल ते यश आपल्या समोर असतो परंतु काम करण्याची त्याच पद्धतीने त्याच्या सुस्वार्थ ठेवून त्या ठिकाणी निस्वार्थ पद्धतीने लोकांच्या हितासाठी लोकांच्या कल्याणासाठी आपल्या असणारे लेपणी त्या ठिकाणी झिजवलं पाहिजे या मताचा मी माणूस इथं आमची ऊर्जी बसलेल्या त्या काळामध्ये वेगवेगळ्या वे पद्धतीच्या वर्तमानपत्रामध्ये काम करत असताना आमच्या भगिनी सुशीलाताईच्या संपादित म्हणून त्यांनी पुढे करून त्यांनी तालुक्यामध्ये सुरू केलं प्रचंड पद्धतीने त्यांचं लिखाण त्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून या शहरामध्ये त्यांनी त्या ठिकाणी कुणाची भीर मोडत न ठेवता लिखाणाला केले तर असते तर जेव्हा अंक त्यांचा छापला जात होत अंकाचं वितरण होण्याच्या अगोदर मला वाटते मध्ये लोक ते अंक घेण्यासाठी लाईन लावून त्या ठिकाणी भरति जुळून बघितलेला म्हणजे आपल्या वर्तमानपत्राची असणारी लोकप्रियता आपल्या वर्तमानपत्राला मिळणारा वाचक वर्ग आपल्या वर्तमानपत्राच्या प्रती असणार ते विश्वासचा अर्थात की खऱ्या अर्थानं आपण त्या लोकांच्या प्रतीने केलेल्या कामाच्या पद्धतीचं असणारं मूल्यमापन त्या ठिकाणी केले जाते आणि म्हणून अशाच पद्धतीचं उत्तरोत्तर आपल्या असणाऱ्या या युवा ग्रामीण पत्रकार संघाला यश मिळावी अशा पद्धतीची सदिच्छा आणि शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो गणेशरावांनी आता मला बोलत असताना सांगितलंय हे सगळं हे किनवड माहूर भागातलं आहे किनवट आणि हे माहूर भाग गणेशराव तुम्हाला सांगतो मुळात चळवळीचं केंद्र आहे आम्ही जेव्हा गुरुजीच्या नेतृत्वाखाली त्या चिनवट आणि माहूर भागामध्ये भारतीय दलित पंतरच्या दलित पंतरच्या माध्यमातून काम करत असतो तर नांदेडमधला असताना कुठलंही आंदोलन किनवटचे लोक गेल्याशिवाय होतच नव्हतं आणि म्हणून हे किनवड हे चळवळीचं केंद्र आहे किनवट जेव्हा माणूस हा धडपडी माणूस आहे आणि मग किनवट भागामधला माणूस हा कुठे असेल त्याला त्याला दोन वेळच्या भागीसाठी संघर्ष त्या ठिकाणी करावा लागत नाही सहजपणे त्या ठिकाणी ती उपलब्धता करून घेण्याची गुणवत्ता त्याच्यामध्ये आहे आणि ही जरी होत असेल तरी सुद्धा त्याच्यासाठी जिद्द आणि मेहनतीनं काम करण्याची मानसिकता ठेवलेली या भागामधली माणसं आहेत मागासलेपणाचा हा जरी एक आम्हाला जरी चिटकून लावलेलं लेबल ले असलं ला। परंतु या सगळ्या गोष्टी करत असताना

न्याय मागत असताना तुम्हालाही काही न्याय सुबक व्यवस्था त्या ठिकाणी मिळाल्या पाहिजे अशा पद्धतीच्या भूमिका घेऊन त्या ठिकाणी काम करतात त्याच्यामध्ये आपल्या युवा ग्रामीण पत्रकार संघाचा सुद्धा भविष्यामध्ये मोलाचा वाटा असेल सहकार्य आणि त्या ठिकाणी होणार आहे आता आमचे यांचं म्हणणं आहे की आपल्या तालुक्याची मला वाटतं तालुक्याच्या ठिकाणी आपलं कार्यालय जिल्ह्याच्या ठिकाणी कार्यालय संबंध देशभरामध्ये आपापल्या पद्धतीने आपल्या पत्रकारांसाठी सुविधा या ठिकाणी आपण करून देतात ही सगळ्यात मोठी आहे आणि आणि लवकरच मला वाटते दैनिकाच्या रूपाने युट्यूब सारखं आपला एक आपलं चॅनल या ठिकाणी युवा ग्रामीण पत्रकार संघ याच नावाला प्रेस आवाय जी दिस अशा पद्धतीचं एक आपलं चॅनल या ठिकाणी सुरू आहे दे। पूर्ण देशभरामध्ये दे त्याचं असणार काम आपल्याला राहणार आपण सगळे त्याचं काम करणार आहे ही सगळ्यात मोठी उपलब्धी आहे हे काम आपली अतिशय चांगल्या पद्धतीने करावं अशा पद्धतीचं या ठिकाणी आपल्याला आपल्या सगळ्यांना विनंती करतो आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि निश्चितच चिनवड शहरामध्ये आता आमच्याकडे तर मोकळी जागा नाही परंतु नगरपालिकेचा आता नवीन कॉम्प्लेक्स वगैरे आम्ही या ठिकाणी बांधतो त्या कॉम्प्लेक्समध्ये पत्रकार संघटनेने तशी मागणी केली त्या एखादी का माल उभं करून त्या ठिकाणी तालुक्याच्या स्तरावर एक चांगल्या पद्धतीचं तुमचं पत्रकार संघटनेसाठी ऑफिस असेल अशा पद्धतीची व्यवस्था करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चित त्या ठिकाणी करू एवढं या ठिकाणी आपल्याला शब्द देतो परत एकदा युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या जिल्हास्तरीय होणाऱ्या या अधिवेशनाच्या निमित्ताने सोबत प्रथम वर्धापन दिनाच्या निमित्ताने माझ्या वतीने माझ्या परिवाराच्या वतीने या विभागाचा लोकप्रतिनिधी नात्याने मनापासून तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून मला, मला खऱ्या अर्थानं आपल्या परिवारातला एक सदस्य या नात्याने बोलून हा जो मान आणि सन्मान आपण दिलेला आपल्याला सन्मान साधण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल तुमचं मनापासून विशेषतः आमचे सन्मान माझ्यासोबत सर्वांचा या ठिकाणी सन्मान केला त्याबद्दल तुमचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांची दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करून मला नागपूरला जायचं असल्या कारणाने पूर्ण वेळ आपल्या ठिकाणी या ठिकाणी थांबू शकत नाही याचं दुःख निश्चितच मला असेल भविष्यात होणाऱ्या चांगल्या कार्यक्रमामध्ये निश्चित तुमच्या सोबत पूर्ण वेळ राहण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करेल एवढं शब्द देखतो परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द ऐकत थांबवतो जय हिंद जय जै महाराज जय सेवा जय हिंद जय शिवाना चले त्यांची हुंदाई पावले मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो उपस्थित सर्व मान्यवर वेळ काढून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली वर्धापन दिनाच्या भर त्यांचे पण मनापासून आभार व अभिनंदन व्यक्त करतो आणि माझ्या दोन शब्द इथं थांबवतो जय हिंद जय जैंग भारत समारोप वेळेस राष्ट्रीय युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचकलवार साहेब यांनी समारोप केला आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्वच पत्रकार मित्रमंडळ आणि सर्वच गुणवंत विद्यार्थी आणि इतर सर्व सामाजिक आर्थिक राजकीय या क्षेत्रातील लोकांनी उपस्थिती